दिवाळी बंपर धमाका ऑफर! मंचरमध्ये प्रथमच इलेक्ट्रॉनिक व्हेकल क्रांती. फक्त शंभर रुपयाच्या चार्जिंगमध्ये तब्बल पाचशे किलोमीटर धावणारी ई व्ही स्कूटी. विश्वास बसत नाही ना? पण हे खरे आहे. एम जी ई मोटर्सची सुपर ई बाईक आता दाखल झाली आहे मंचरमध्ये. मॅक्स केअर हॉस्पिटल समोरील एम जी ई मोटर्स शोरूममध्ये यंदाच्या दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर रविवार दिनांक एकोणीस ऑक्टोबर पासून फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये तुमच्या स्वप्नातील स्कूटी घ्या आणि मिळवा तब्बल पाच हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. जिथे आर टी ओ रजिस्ट्रेशनची गरज नाही. पाच आकर्षक रंग, वीस अत्याधुनिक मॉडेल्समध्ये उपलब्ध. पर्यावरणपूरक, स्टायलिश आणि किफायतशीर प्रवासाची नवी दिशा देणारी एम जी ई मोटर्सची सुपर ई बाईक. बुकिंग सुरू, मर्यादित संधी, तेव्हा त्वरित भेट द्या एम जी ई मोटर्स, मंचर. तुमची स्मार्ट ई लाईफ इथूनच सुरू होते.